एक्सपोर्ट इम्पोर्ट व्यवसाय करताना करन्सी कॅल्क्युलेशन लक्षात ठेवा, जे मी आमच्या बिझनेस इन्क्युबेशनमध्ये भरपूर उदाहरणं देऊन समजवतो आणि करून घेतो. एक छोटी सक्सेस स्टोरी तुम्हाला मी सांगेल की आज एक्सपोर्ट व्यवसायामध्ये आशुतोष सर म्हणून आहेत, ते आले, त्यांनी जाम प्रोडक्ट घेतलं, न्यूझीलंडला पाठवलं, इन्व्हॉइस डॉलरमध्ये बनवलं. छोटी शिपमेंट होती 1.5-1.75 लाखाची. मग डॉलर त्यांनी पुढे कोट केलं, त्यांना वाटलं चला आपल्याला जोरदार मार्जिन आता भेटणार आहे. जसं त्यांना Payment आलं, ते लिटरली शॉकमध्ये होते. त्यांना जवळजवळ 22 ते 23 हजाराचं नुकसान झालं. का झालं? कारण की त्यांनी काय केलं, 1.5 लाख माझी इनव्हॉइस अमाऊंट आहे INR मध्ये, जो काही डॉलर रेट होता डायरेक्ट त्यांनी डिवाइड केला आणि कोटेशन देऊन टाकलं. पण जेव्हा Payment त्यांना बँकेत जमा झालं तेव्हा डॉलरचा रेट खालती गेलता. त्याच्यानंतर आज बँकनी करन्सी कन्व्हर्जन चार्जेस लावले, बँकेचे जे काही चार्जेस असतील ते लावले आणि Payment त्यांना डायरेक्ट क्रेडिट करून टाकलं. मग आज ह्या गोष्टी जेव्हा घडल्या त्यांना तेव्हा कळालं, एक्सपोर्ट म्हणजे फक्त चांगलं मार्केट, चांगलं प्रोडक्ट पाठवणं किंवा बाहेर भेटणं नाही, तर करन्सीवर पण लक्ष ठेवायला पाहिजे. सो नेहमी करन्सी कन्व्हर्जन लक्षात ठेवा. तुमच्यासाठी एक फ्री टूल करन्सी कन्व्हर्जनचं मी देणार आहे. कमेंटमध्ये EIFT space currency म्हणजेच EIFT currency type करा, आपल्या टीमकडनं तुम्हाला डायरेक्ट ॲपची लिंक येऊन जाईल, ज्याच्यात तुम्ही करन्सी कन्व्हर्जन करून पुढे बायरला कोटेशन फ्रीमध्ये तुम्ही देऊ शकता.